शक्तीपीठ महामार्गाच्या भूसंपादनाला शेळगाव आर तालुका बार्शी येथील शेतकऱ्यांचा विरोध. शक्तीपीठ महामार्गाच्या मोजणीसाठी बार्शी तालुक्यातील शेळगाव आर येथील हद्दीतील तुळजापूर तालुक्यातील प्रांताधिकारी व तामलवाडी पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी व कर्मचारी असा फौजफाटा घेऊन शेतीची मोजणी करण्यासाठी दाखल झाले होते. याप्रसंगी शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीचे शेतकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी शेतकऱ्यांकडून एकच जिद्द, शक्तीपीठ रद्द अशी घोषणाबाजी करण्यात आली. प्रशासनाला शेतकऱ्यांचा रोषाला सामोरे जावे लागले. शेतकऱ्यांनी वाढीव मोबदला नको तर शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे अशी भूमिका मांडली. पोलीस प्रशासनाने बळाचा वापर करून गणेश घोडके, हनुमंत जाधव, अभिजित देशमुख, सुभाष जाधव, दिलीप शिरसाट, भीमाशंकर बादगुडे या शेतकऱ्यांना ताब्यात घेतले आहे. जमीन मोजणी स्थळावरून शेतकरी हटण्यास तयार नसून त्यांचा विरोध कायम आहे. पोलीस प्रशासन अजून फौज मागवण्याच्या तयारीत असून प्रकरण चिघळण्याची शक्यता आहे. Bureau report, PK News, Shelgaon.
मुंबईला आझाद मैदानावर सुद्धा
अधिकारी साहेबांनी हे आदेश दिलेला आहे, त्याला
त्यांचे आदेश बरोबर आहे, पण आम्ही करू देणार नाही.
लोक थांबलेले आहे. आमची तुम्हाला विनंती आहे, तुम्हाला जे काही पर्यायी मार्ग करायचा आहे ते तुम्ही कलेक्टर साहेबांकडे कायदेशीर मार्गाने जावं ही विनंती आहे.
देणार नाही.
कलेक्टर
विनंती आहे तुम्हाला आमची.
आम्ही मोजणी होऊ देणार नाही.
चालू काम थांबवत असेल तर हे तुमचं चुकीचं आहे, लक्षात ठेवा.
अहो, आमच्या जमिनीत तुम्ही काम चालू
सावंतवाडी, शेळगाव, वाणेवाडी आणि धामणगावचा थोडासा कोपरा या ठिकाणी धाराशिव जिल्हा प्रशासनाचे प्रांताधिकारी आणि त्यांची टीम पोलीस अधिकाऱ्यांसहित शक्तीपीठाची सर्वे करण्यासाठी आले आहे आणि शेतकऱ्यांनी सकाळपासून त्यांना विनंती केलेली आहे, हात जोडून विनंती केली आहे, लोटांगण घातले, त्यांची चप्पल सहित पाय धरलेत. अगदी शेतकरी सगळे इथं जवळजवळ 200 शेतकरी, आजूबाजूचे परिसरातील सर्व शेतकरी शक्तीपीठ नको म्हणून इथं धरणे धरून बसलेले आहेत. तरी पण प्रशासन कशाही परिस्थितीत ऐकायच्या मनस्थितीत नाही. पोलीस अधिकारी असतील, प्रांताधिकारी असतील, ते त्यांच्या निर्णयावर ठाम आहेत. परंतु शेतकऱ्यांचा पण एक निर्धार आहे. आता आपल्यातलेच काही शेतकऱ्यांना, बाधित शेतकऱ्यांना परिसरातल्या त्यांनी अटक करून घेऊन गेले. पण आमची शेतकऱ्यांची अशी धारणा आहे, आता अशी विनंती आहे सरकारला की बाबा कुठल्याही परिस्थितीत आम्ही हा महामार्ग होऊ देणार नाही, आमच्यावर अन्याय करायचा प्रयत्न कराल तर त्याच प्रतीचं उत्तर या ठिकाणी दिलं जाईल. शासनाला मीडियाच्या माध्यमातून विनंती आहे की आपण हा महामार्ग रद्द करून आपल्या या सर्व शेतकऱ्यावर होणारा अन्याय हा दूर केला पाहिजे. आपण मायबाप आहात, शासन म्हणजे आपल्या सर्व शेतकऱ्यांचं या जनतेचं मायबाप असते, या मायबापाला कळालं पाहिजे, एखाद्याच्या भावना समजल्या पाहिजेत. शेतकऱ्यांच्या एवढ्या तीव्र भावना असताना तुम्ही कशासाठी एवढा अट्टाहास करत आहात? हा अट्टाहास तुमचा थोडासा थांबवावा, शेतकऱ्यांच्या भावना समजून घ्याव्या, त्यांच्या वेदना समजून घ्याव्या आणि शेतकऱ्यावर होणारा अन्याय थांबवावा, एवढीच आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे. एकच जिद्द,
शक्तीपीठ रद्द.